विधवा, घटस्फोटित व सुहासिनी महिलांची सामाजिक कोंडी फोडण्यासाठीच हळदी कुंकू कार्यक्रमाचे अन्याय अत्याचार निर्मूलन समितीतर्फे आयोजन. रवींद्रदादा जाधव. सालाबादप्रमाणे याही वर्षी भारत सरकार अंतर्गत नोंदणीकृत अन्याय अत्याचार निर्मूलन समिती या सामाजिक संघटनेमार्फत छत्रपती शिवाजी महाराज व त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या व तृतीय पंथींसह सुहासिनी महिलांचे हळदीकुंकू कार्यक्रमाचं आयोजन टिळक नगर ओझर या ठिकाणी समितीचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष रवींद्रदादा जाधव यांच्या अध्यक्षतेखाली नुकतेच संपन्न झाले. याप्रसंगी अध्यक्षस्थानाहून रवींद्रदादा जाधव म्हणाले की, विधवा, घटस्फोटित, निराधार, परित्यक्त्या व तृतीयपंथी महिलांशी थेट संवाद साधणे, काही विषयांवर चर्चा घडवून आणणे हे अशक्य असल्याने या कार्यक्रमाला महिला एकत्रीकरणाचा परंपरागत मार्ग म्हणून वापर केला गेला. या निमित्ताने महिला एकत्रीकरण करून महिलांच्या आरोग्य समस्या, विवाह समस्या तसेच सकारात्मक ऊर्जा यांची चर्चा घडवून त्यांची सामाजिक कोंडी फोडण्यासाठी हळदी कुंकू घेतलं जातं, असे प्रतिपादन जाधव यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा समितीचे संघटक प्रदीप पगारे यांनी केलं. प्रथम छत्रपती शिवाजी महाराज व त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच अन्याय अत्याचार निर्मूलन समिती टिळकनगर शाखा नामफलक अनावरण करण्यात आले. विचारपीठावर समितीचे महाराष्ट्र राज्य संघटक महामंडलेश्वर शिवलक्ष्मी झालटे, आरोग्य सहाय्यक नरेंद्र विस्पुते, सुप्रिया विस्पुते, गुड्डूभाई सय्यद, वैशाली जाधव, रफिक सय्यद, ममता पुणेकर, राजनंदिनी आहिरे उपस्थित होते. या प्रसंगी समितीचे पदाधिकारी सचिव सुप्रिया विस्पुते यांचे जन्मदिनानिमित्त तर प्रदीप पगारे व सुवर्णा पगारे यांचे विवाह दिनाचा केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी महिलांसाठी होम मिनिस्टर स्पर्धा घेऊन स्पर्धेतील प्रथम क्रमांक विजयी स्पर्धकेस मनीषा पवार यांना सोन्याची नथ, तर फरजाना शेख, जयश्री हुसळे, वंदना वाघ या स्पर्धकांना पैठणीसाठी बक्षीस देण्यात आलं. हळदी कुंकू कार्यक्रमात राजमाता जिजाऊ, सावित्रीमाई फुले, त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर यांच्या जीवनावरील पुस्तके सप्रेम भेट म्हणून देण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राज्य निमंत्रक प्रदीप नाना गांगुर्डे यांनी केलं. या कार्यक्रमास मनीषा पवार, वर्षा बोरसे, राधा क्षीरसागर, वनिता काळे, सरिता परदेशी, संगीता पवार, सुनीता गांगुर्डे, प्रवीण बागवान, रोहिणी वाघ, फरजाना शेख, माया मोहिते, आशाताई जाधव, शीला जाधव, शारदा जाधव, मंगल पगारे, चंद्रकला जाधव, तुळसाबाई बागुल, वृषाली शेलार, संदीप साबळे, संजय मोहिते, सुवर्णा गांगुर्डे, निर्मला गांगुर्डे, करण सोनवणे, अजय शेजूळ, भूषण जाधव, पद्मा गांगुर्डे, कोमल जाधव, सचिन पगारे, अमीन पठाण, आशा दिवे, गणेश पगारे, विक्की पगारे, शशिकांत आढांगळे, अस्लम शेख, दीपक जाधव, अंजना साळवे, चंद्रकांत जाधव, फरीदा शेख, आरती बोरीकर, सुमन महाजन आदींसह 500च्या आसपास महिला पदाधिकारी उपस्थित होते. शेवटी आभार शहराध्यक्षा वर्षा बोरसे यांनी केलं. राष्ट्रगीत व स्नेहभोजनाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
Very good. ही मुवमेंट का करायची असते? राधिका ताई, चलो फॉलो करो, सबने करना है. नहीं, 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 कर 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 कर. तुला पण आरोग्याची गरज आहे का? नाही. Very good. सत्कार करायला पाहिजे, सत्कार मूर्ती आपले. अगं, करायला पाहिजे, कर कर. हे बघ, याच्याने काय होतं, आपले मसल्स रेडी होतं वर्कआउटसाठी. वर्कआउट म्हणजे एक्सरसाइज. मी रोज सकाळी एक तास सर्वांना वर्कआउट शिकवते. माझं वेलनेस सेंटर आहे तिथे. ओके, तर माझं म्हणणं आहे, लेडीजनी प्रत्येकीने स्वतःसाठी एक तास दिलाच पाहिजे. ही आपली गरज आहे. ओके, चलो. One, one, opposite side.
अगं, आपल्या फिटनेससाठी ट्रेनर बोलवलाय. गंजलेल्या गोष्टी घासायला सँडपेपर लागतो का नाही?
अहो, तुमचे पतिदेव तुम्हाला डिस्टर्ब करताय.
हा सँडपेपर? हो.
यांचं मंगळसूत्र यांच्या अडकले. 10, 9, 8, 2, 1, थांबा. तो नका काउंट करू. स्टार्ट. पैठणी, पैठणी, चला आवरा लवकर. तुम्ही बसा. हा. जोरात खेळताय राव यार, एकदम चॅम्पियन आहे. यांना गेम सांगितलं होतं का आपण?
चला, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या वहिनीसाठी. काय मोठी जीप काढताय कालिकेसारखी, जबरदस्त. दोघींनी सेन्स घालले. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आजच्या कार्यक्रमाच्या फायनलिस्ट आपल्याला मिळाले.
कारण सांगतात ते. आणि हे कारणांना भविष्यात तुम्हाला या गोष्टी, कारण सगळ्यात जास्त संधिवात, सगळ्यात जास्त डायबिटिक पेशंट, सगळ्यात जास्त 900 लोक रोज मरतात हो इंडियामध्ये. तुम्ही काय करोनाला घेऊन बसलेले आहेत? अशा पद्धतीने तुम्ही आत्ताही अशाच भावनेने जगणार आहे का? चलो आज का देख लिया, कल का कल देख लेंगे, याच्याबद्दल वाईट बोलणार, त्याच्याबद्दल वाईट बोलणार, हे करणार, ते करणार, स्वतःबद्दल तेव्हा विचार करणार आहे आपण. आणि कदाचित अशी काही घटना घडली ना, तेव्हा आपण म्हणतो की अरे, मी कदाचित त्यांची साखर बंद करायला पाहिजे होती, अरे कदाचित ना मी त्या गोष्टी करायला पाहिजे होत्या. आज वेळ आहे, अजूनही वेळ आहे आपल्याकडे. आपण त्या वेळेचा कसा उपयोग करतोय? आणि अशा काही लेक्चर्स असतात ना, तर तुम्ही मिस नका करू, कारण आम्ही आमचा 15 वर्षाचा सगळा सार आम्ही इथं जीव तोडून तुम्हाला सांगत असतो की काळजी घ्या. याच्या पुढं मी थोडं 2 मिनिटं फक्त वेळ घेतो, चालेल सर? फक्त 2 मिनिटं आहार कसा घ्यायचा ते गोष्टी सांगतो. आणि जे तुम्ही सकाळी उठल्यानंतर इथं किती लोकांना पित्ताचा त्रास आहे? आता काय झालं, प्रत्येकाची नाडी बघू शकत नाही मी. नाडी बघून त्या दिवशी त्या एक लेडीज आल्या होत्या.
मॉब किंवा एवढी संघटना आणि हा गुणगौरव समारंभ, सत्कार मूर्ती बघून मी स्वतः भारावून गेले. आणि प्रत्येक स्त्रीला हा अधिकार असतो की आपलं कौतुक व्हायला पाहिजे. फक्त चूल आणि मूल आणि घरातलं काम सांभाळणं हे महिलांचं काम नसतं. पण इथं हा मॉब बघून असं वाटतंय की प्रत्येक स्त्री ही आघाडीवर असते आणि ऍक्टिव्ह असते. मला असं वाटतं, किती लेडीजला इथं असं वाटतं की आपण सुंदर दिसावं? सगळ्यांना. आणि रादर तो आपला अधिकार आहे. तर मी स्किन स्पेशालिस्ट आहे आणि स्किन संदर्भात कोणाला काही प्रॉब्लेम असेल किंवा PCOD, जसं लेडीजचे मासिक पाळीचा प्रॉब्लेम असतो आणि ती गोष्ट आपण सगळ्यांपासून लपवतो, रादर तिथूनच सुरुवात असते आपल्या सगळ्या गोष्टींची आणि आपण ती गोष्ट माघारी ठेवतो. तर PCODचा प्रॉब्लेम कोणाचा असेल तो आपण 3 महिन्यात क्लिअर करतो. आणि जसं लेडीजचे वय झाल्यानंतर आफ्टर 45 किंवा 35 त्यांचं मासिक पाळी जाण्याची वेळ असते, मेनोपॉज म्हणतात त्याला. तर त्या संदर्भात पण आपल्याला मी चांगलं मार्गदर्शन त्यांना करू शकते.
करायला लागले, मग त्यांना सक्षम करायचं काम आपल्याला करता आलं पाहिजे. म्हणून मोठा पुढाकार अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने घेतला जातो. तुम्हाला तुमच्या पायावर उभं करून तुम्हाला तुमचं अस्तित्व सिद्ध करता आलं पाहिजे. म्हणून रोजगार असेल, स्वयंरोजगार हमी असेल किंवा तुम्हाला छोट्या छोट्या उद्योगांमधून स्वतःच्या पायावर उभं राहून स्वतःचा पैसा उभा करता आला पाहिजे. बिझनेस असतील, तुम्ही छोटे साईड बिझनेस, घर बसल्या बिझनेस, पॅकिंग असू द्या, घरगुती कामं असू द्यात, की ज्याच्यातून तुम्ही स्वतःला सक्षम करू शकणार आहात, म्हणजे रोजगार उपलब्ध करून घेणार आहात. यासाठी अन्याय अत्याचार निर्मूलन समिती खूप सुंदर असं काम करते. नक्कीच तुम्हाला कोणालाही असं वाटलं तर तुम्ही राधाताई असतील, रवींद्रदादा असतील किंवा अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या कुठल्याही कार्यकर्त्याला संपर्क साधा. नक्कीच रवींद्रदादा तुम्हाला तुमच्या पायावर उभं राहण्यासाठी बळ देतील आणि तुम्हाला 100% सपोर्ट करतील, ही माझी खात्री आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जोरात टाळ्या तुम्ही वाजवायच्या आहे माझं कम्प्लीट बोलणं झाल्यानंतर, की रवींद्रदादा फक्त महिलांसाठीच नाहीत तर माझ्यासारख्यांसाठी सुद्धा काम करता आहेत. आणि याच्यापेक्षा मोठं भाग्य, एका हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात, जो सुवासिनींचा कार्यक्रम असतो, जिथे सुवासिनींना मानपान असतो, तिथे मला बोलवलं जातं, मी तिथे बोलते. याच्यापेक्षा मोठा सन्मान काय मिळत असेल बरं मला?
त्याच्या पोटी त्यांनी जन्म घेतला तर बाप सुद्धा त्याला दूर लोटतो. अशा दूर लोटलेल्या तृतीयपंथीमधल्या एखाद्या बालकाला दत्तक घेणं, त्याच्यासाठी काम करणं, त्याच्यावरती अत्याचार झाला तर पोलीस कंप्लेंट घेत नाहीत, अशा लोकांसाठी अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या त्या महाराष्ट्राच्या संघटक आहे. मी त्या आणि आमची सगळी टीम संपूर्ण राज्यभर अशा तृतीयपंथ्यांसाठी ज्या ज्या ठिकाणी आमचा गरज पडेल त्या ठिकाणी आम्ही धावून जातो आणि अशा तृतीयपंथ्यांच्या सुखामध्ये दुःखामध्ये सहभागी होऊन त्यांना सहकार्य आणि मदत करत असतो. अशा शिवलक्ष्मीताई यांच्याबद्दल जोरदार टाळ्या. आणि यूट्यूबला, इंस्टाग्रामला तुम्ही त्यांना बघत असाल, तृतीयपंथी असतानाही त्यांनी अतिशय घरंदाज, त्यांचे पती आणि मिस्टर झालटे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. असतील इथं कुठेतरी, हा गाडीत बसलेत. तर त्यांनी एक नवे आदर्श तृतीयपंथ्यांना सुद्धा.